जय विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. बघा, आपण मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं की एखादं वर्ष किती वर्षानंतर रिपीट होईल, लक्षात, त्याच्यावर आपण ट्रिक नुसार प्रश्न बघितले होते. आज एक आपण नवीन टाईप घेऊन आलोय कॅलेंडरचा, ते म्हणजे काय आहे बघा की वर्ष समान वर्ष समान आणि महिना व तारीख बदल असेल तर हे प्रश्न कसे सोडवले जातात. बघा, एखादा छोट्याशा एक्झाम जर असतील, बरोबर आहे, तुम्ही पोलीस भरती करत असाल, अजून काही शिपाई लेवलच्या प्रश्न पेपर असतील तर त्याला तुम्हाला हे प्रश्न शंभर टक्के विचारला जातो. बघा, याच्यावर जास्त ट्रिकच्या भानगडीत जाऊ नका, ठीक आहे. थोडं बेसिक काय असेल काय नाही याच्यावर आपण चर्चा करणार आहेत. ओके, तर बघा जाऊया आपल्या प्रश्नाकडे, बरोबर. आता तू म्हणशील, तुला पहिली कमेंट तुझी काय असेल माहिती का, सर हाताला काय झालं? हाताला काहीच नाही झालं, बरोबर आहे. मागच्या वेळी जी पट्टी होती तेव्हा आपण काही लक्ष दिलं नाही, आता त्याचं एक्सरे काढलं तर तिथं थोडंसं क्रॅक आहे. ओके, तर डॉक्टर म्हणते पट्टी लावून ठेव, बाकी काहीच नाही. ओके, फक्त तू आता शिकवणीकडे लक्ष दे, तर ते थोडंसं नॉर्मल थोडंसं क्रॅक आहे, ते होऊन जाईल. ओके, झाल्याच्या नंतर तुला सांगेल मी, आलं लक्षात, ताण घेऊ नको. तर बघा, आजचा टाईप आपण काय बघणार आहेत. आजचा महत्वाचा टाईप आहे वर्ष समान असेल, म्हणजे आपल्याला दिला असेल बघा, समजा तारीख दिली आपल्याला बावीस तारीख दिली, बरोबर आहे. समजा महिना दिला जानेवारी, काय दिला जानेवारी, आणि वर्ष दिलं समजा आपल्याला दोन हजार एकोणीस, बरोबर आहे. त्यानंतर त्यांनी दिलं आपल्याला की समजा वीस तारीख दिली आणि समजा महिना दिला आपल्याला, महिना दिला समजा आपल्याला जून, काय दिला जून, आणि वर्ष दिलं दोन हजार एकोणीस, बरोबर आहे. मग याला समजा त्यांनी काहीतरी वार दिला, समजा आपण मनाने काहीतरी घेऊ, याला दिलं सोमवार, काय दिलं सोमवार दिलं, तर आपल्याला काय म्हणतो याचं वार काय येईल हे काढायचं आहे. मग बघा, बघायला गेलं तर आपल्याला वर्ष कसं दिलेलं आहे, समान दिलेलं आहे. काय दिलेलं आहे समान, फक्त तारखेमध्ये बदल केलेला आहे आणि महिन्यामध्ये बदल केलेला आहे. कधी कधी काय असतं तर फक्त महिना पण समान असतो आणि तारखेमध्ये बदल असतो. ओके, याचे जेवढे काही ट्रिक्स बनतील, याच्यावर जेवढे काही टाईप बनतील, असा एक एक टाईप मी तुम्हाला घेऊन येणार आहे. चल, आता महत्वाचं आपल्याला लक्षात काय घ्यायचे, थोडीशी थेरी सांगतो, मग आपण डायरेक्ट क्वेश्चन कडे जाणार आहेत. बघा, महत्वाचा पॉइंट काय लक्षात ठेवायचा आहे याच्यामध्ये, आपल्याला महिना, बरोबर आहे, महिना आपल्याला माहिती पाहिजे. महिन्याचे किती प्रकार पडतात, दोन तीन प्रकार पडतात. बघा, महिन्याचे तीन प्रकारचे महिने आहेत. महिना किती प्रकारचा आहे, तीन प्रकारचे महिने आहेत. कसे, बरोबर आहे, कसे ते लक्षात घ्या. बघा, एक असतो अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा, एक असतो तीस दिवसाचा आणि एक असतो एकतीस दिवसाचा. आता हे कोणकोणते महिने आहेत हे आपल्याला माहिती पाहिजेत. आता इथे एकच महिना येतो, तो म्हणजे फेब्रुवारी, बरोबर आहे, फेब्रुवारी. कोणता महिना येतो, फेब्रुवारी. हा एकच महिना येतो जो अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असणार आहे.
फेब्रुवारी. ओके, मग आता तीस आणि एकतीस महिना कसं लक्षात ठेवायचं? बघा लहानपणी आपण लक्षात ठेवलेलं आहे, याच्यावर ठेवलेलं आहे, तसंच लक्षात ठेवा, बाकी काही डोसक्यात घेऊ नका. बरोबर आहे, वरती आले तर एकतीस असते, खाली गेले तर काय असते, तीस असते. मग जानेवारी बरोबर आहे एकतीस वर असतो, मग इथं काय येणार आहे, जानेवारी येणार आहे. काय येणार आहे, जानेवारी येणार आहे. मग खाली गेला फेब्रुवारी अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा, बरोबर आहे. त्यानंतर इथे काय आले, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. मार्च कितीचा आहे, एकतीसचा आहे, मग मार्च इकडे लिहा, बरोबर आहे, मार्च. एप्रिल तीसचा आहे, मग एप्रिल इकडे लिहा, एप्रिल आलं लक्षात. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, मे इथं असणार आहे मे. त्यानंतर मे, जून, जून इकडे येणार आहे, बरोबर आहे जून. बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, जुलै बघा जुलै, ऑगस्ट, ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीसचा येणार आहे सप्टेंबर, ठीक आहे. ऑक्टोबर बघा जानेवारी, February, March, April, May, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर इथे येईल ऑक्टोबर, ठीक आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. डिसेंबर इकडे येणार आहे आणि नोव्हेंबर कुठे येणार आहे, इकडे येणार आहे. झाले का बारा महिने? एक, दोन, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. ओके, आता आपल्याला अजून एक पॉइंट लक्षात काय घ्यायचा आहे बघा, हे तीन प्रकारचे महिने आपल्याला दिलेले असतात. अजून एक महत्वाचा पॉइंट काय लक्षात घ्यायचा आहे की बघा तीस महिना जर अठ्ठावीस किंवा एकोणतीसचा असेल, बघा अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असेल तर अठ्ठावीस ला समजा मी सात ने भागलं तर बाकी किती राहते, झिरो राहते, म्हणजे याच्यामध्ये ज्यादा दिवस येतील का, येणार नाही. पण महिना जर एकोणतीस दिवसाचा असेल तर याला जर सात ने भागलं तर बाकी एक राहते, बाकी किती राहते, एक राहते, म्हणजे आपल्याला ही काय भेटली, बाकी भेटलेली आहे. मग आता इथे बघा, आता आपल्याला माहिती पाहिजे बघा एप्रिल महिना दिला तर ज्यादा दिवस किती, जून महिना दिला, सप्टेंबर महिना दिला, नोव्हेंबर महिना दिला. बघा तीस ला जर मी सात ने भाग दिला तर सात चोक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, म्हणजे याच्यामध्ये दिवस किती जास्त येतात, दोन, याच्यामध्ये दोन येतात, याच्यामध्ये दोन येतात, याच्यामध्ये दोन. आणि जानेवारी बघा जानेवारीमध्ये एक्स्ट्रा दिवस तीन राहणार आहे, मार्च मध्ये तीन राहणार आहे, मे मध्ये तीन राहणार आहे, जुलै मध्ये तीन राहणार आहे, ऑगस्ट मध्ये तीन राहणार आहे, ऑक्टोबर मध्ये तीन आणि डिसेंबर मध्ये तीन. कसं काय, एकतीस ला सात ने बघा सात चोक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, तीन दिवस जास्त राहणार आहेत. ह्या फक्त आता बनवलेल्या आहेत. ठीक आहे, आता आपण जाऊया प्रश्नाकडे. काय करूया प्रश्नाकडे. बघा आजचा पहिला प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनच्या समोर, एवढं तुमच्या लक्षात आलं असेल तर बघा, जर सहा मार्च दोन हजार अठरा ला शनिवार होता तर बावीस मार्च दोन हजार अठरा ला कोणता वार असणार आहे? तारीख काय दिली बघा, सहा मार्च दिलेली आहे. काय दिलेली आहे, सहा मार्च दोन हजार अठरा ला कोणता वार आहे, शनिवार आहे रे दादा, शनिवार दिलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर त्यांनी विचारलं काय आपल्याला, त्यांनी विचारलं बावीस मार्च, बघा बावीस मार्च दोन हजार अठराला दोन हजार अठराला कोणता वार असणार आहे? आता इथं नीट बघितलं तर बघा, इथं मार्च दिलं, इथं मार्च दिलं, इथं दोन हजार अठरा दिलं, इथं दोन हजार अठरा दिलं, फक्त तारखेमध्ये बदल आहे. मला सांगा, इथून इथं पोहोचण्यासाठी इथून इथं पोहोचण्यासाठी किती दिवस ज्यादा आहेत? बघा, ह्या बावीस मधून बावीस मधून सहा वजा करा, बारा मधून सहा गेले सहा, हातचा आला एक, दोन मधून एक गेलं एक, किती दिवस ज्यादा आले? सोळा दिवस ज्यादा आले. मग सोळा दिवस जर ज्यादा आले तर ह्या सोळाला सातने भागा. सातने का भागायचं? कारण प्रत्येक वार सात दिवसानंतर रिपीट होतो. मग सात एके सात, सात दोन्ही चौदा, पंधरा आणि सोळा, बाकी किती राहिली? बाकी दोन बाकी राहिली, दोन बाकी राहिली. मग आपल्याला काय करायचं आहे? दोन दिवस पुढे जायचं आहे. मग बघा, एक आणि दोन दिवस. आता पोरं काय करतात? शनिवार, रविवार, सोमवार, दोन दिवस पुढे जातात आणि मंगळवार घेतात. मंगळवार पहिल्याच पर्याय दिले नाही. बघा, हे शनिवार, मग इथं काय येणार आहे? रविवार. आणि इथं काय येणार आहे? सोमवार. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? सोमवार असणार आहे. एकदम सिंपल आणि सरळ, सोमवार. पर्याय क्रमांक दोन काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे? काय असणार आहे? सोमवार त्याचं योग्य उत्तर असणार आहे. काय बघितलं आपण? वर्ष समान दिलं आणि महिने समान दिलेले आहेत, फक्त आपल्याला तारखेमध्ये बदल दिलेले आहे, ते कसं सोडवायचं. ओके, आता महत्वाचं बघा, आपली रिझनिंगची बॅच सुरू, पोलीस भरती जर तुम्ही करत असाल तर शंभर रुपयामध्ये शंभर पेपर ही तुम्हाला टेस्ट सिरीज आहे, ती तुम्ही घेऊ शकता. किंवा आपली सफलता बॅच आलेली आहे. सफलता बॅच मध्ये काय काय आहे बघा, तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे तिन्ही विषयाचं कॉम्बो जबरदस्त बनवलेला आहे आणि याची फीज आहे पंधराशे नव्याण्णव. तुम्ही ऍपवर जाऊन घेऊ शकता. किंवा फक्त तुम्हाला गणित बुद्धिमत्ता करायची असेल तर हिचं नाव आहे त्रिशूल बॅच, हिची फीज आहे चौबल वन रुपये, ही पण तुम्ही ऑफर मध्ये आहे घेऊ शकता. किंवा किंवा तुम्हाला जर तुम्हाला जर हे केलं असेल, आता बघा सेपरेट बॅच पाहिजे असेल, सर मला फक्त गणितच पाहिजे मराठीच, मग फक्त गणित पाहिजे असेल तर त्याची फीज किती आहे? सातशे नव्याण्णव. तुम्हाला फक्त बुद्धी मराठी पाहिजे असेल तर त्याची फीज किती आहे? सातशे नव्याण्णव आहे. आणि तुम्हाला फक्त बुद्धिमत्ता पाहिजे असेल तर त्याची फीज किती आहे? सातशे नव्याण्णव आहे. आलं लक्षात? आता बघा हे कुठे भेटणार आहे? सर्व आपले Vishwas Academy ऍप डाउनलोड करा. जर प्ले स्टोअरला भेटलं नाही तर काय करा, या नंबरवर मला काय करा, मेसेज पाठवा. आलं लक्षात? आता पुढे बघा, पुढचा आहे ऍप जर डाउनलोड केला तर सर्वात आधी रजिस्टर करा. रजिस्टर केल्यावर लाईव्ह कोर्सेस मध्ये जा. लाईव्ह कोर्सेस मध्ये गेल्यावर तुम्हाला इथं काय दिसतील बघा, इथं पे ऑनलाईन येईल, जे पण कोर्स पाहिजे तिला क्लिक करा आणि तिथं तुम्हाला पे ऑनलाईन येईल. तिथं पे ऑनलाईन करून U P I I D U P I I D टाका, तुम्हाला पेमेंट करता येणार आहे. ओके, मग तुम्ही ह्या लाईव्ह कोर्सेस मध्ये आता महत्वाचं आहे, काही विद्यार्थ्यांना फ्री टेस्ट पाहिजेत तर आपल्याकडे फ्री टेस्ट पण आहे, फ्री टेस्ट आहेत. मग या फ्री टेस्ट मध्ये गेला की तुम्हाला इथं फ्री टेस्ट दिसतील. प्रत्येक रविवारी, प्रत्येक रविवार रविवार दुपारी बारा वाजता आपली फ्री टेस्ट सुद्धा सुरू असते, ती सुद्धा तुम्ही सोडवू शकताय. पुढे बघा महत्वाचं ओके आहे. ओके, एवढ्या गोष्टी तुम्हाला माहिती असावं. जाऊया आपण काय पुढच्या प्रश्नाकडे.
काय करूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न काय आहे, काय म्हणतो की दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव ला मंगळवार होता, तर अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव ला कोणता वार असणार आहे? सेम प्रश्न आहे. आता हा प्रश्न कसा सोडवायचा सर? बघा दोन फेब्रुवारी दोन फेब्रुवारी किती आहे? एकोणीसशे त्र्याण्णव दिलं, एकोणीसशे त्र्याण्णव काय वार आहे? मंगळवार. काय आहे? मंगळवार आहे. जर ह्याला मंगळवार दिलेला आहे, आपल्याला काढायचं काय आहे? आपल्याला काढायचंय अठ्ठावीस फेब्रुवारी, बरोबर आहे, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव ला एकोणीसशे त्र्याण्णव ला कोणता वार असणार आहे? ओके, मग कोणता वार असणार आहे हे जर आपल्याला काढायचंय, बघा आपण आधी बघून घ्या आपल्याला काय काय सेम दिलेलं आहे. आपल्याला फेब्रुवारी महिना आणि वर्ष काय दिलेलं आहे? समान दिलेलं आहे. मग आता बघा, आता बघा इथे किती आहे? दोन तारीख आहे, इथे किती आहे? अठ्ठावीस. मला सांगा किती दिवसाचा फरक आला? अठ्ठावीस मधून दोन गेले सव्वीस, किती राहिले? सव्वीस. अठ्ठावीस मधून दोन वजा केले किती राहिले? सव्वीस राहिले. मग ज्यादा दिवस, याला काय करायचं आहे? याला कितीने भाग द्यायचा आहे? याला सातने भाग द्या. मग सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, जास्त जातो. मग सात त्रिक एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, बाकी किती राहिली? सहा बाकी राहिली. किती राहिली रे? सहा बाकी राहिली. मग आपल्याला इथून सहा दिवस पुढे जायचे. बघा एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मग मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि काय येणार आहे? सोमवार. सोमवार याचं पण वार काय येणार आहे? सोमवार येणार आहे. पर्याय क्रमांक दोन हे का असेल तुमचं? सोमवार असणार आहे का? दोन मिनिटं बघा, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि काय असणार आहे? सोमवार असणार आहे. बाकी आपली जास्त आली का? सहा. बाकी किती राहते? एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. सॉरी बघा बाकी किती आहे? पाच बाकी आहे. पाच किती आहे? पाच बाकी आहे. बाकी पाच राहते. मग बाकी जर पाच राहिली तर याचं वार काय येणार आहे? बघा इथं आपण किती लिहिलेले आहे? सहा लिहिलेले आहेत. मग इथं काय लिहावं लागेल बघा, एक, दोन, तीन, चार, पाच. मग मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? रविवार असणार आहे. काय असणार आहे? रविवार. पर्याय क्रमांक दोन. ओके, पर्याय क्रमांक दोन हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आता काय करू बघा, आता आपण फर्स्ट टाईप याच्यामध्ये बघितला, महिना पण समान दिला आणि आपल्याला फक्त तारखेमध्ये खेळायचं होतं, फक्त वजाबाकी करून उत्तर काढायचं. आता थोडंसं टाईप मध्ये बदल करू. काय करू की महिन्यामध्ये जर बदल दिला, महिना हे दिला आणि दुसरा दिला असेल तर कसं करायचं, त्या टाईपवर थोडेसे प्रश्न बघू. बघा जर मार्चच्या पंधरा तारखेला सोमवार आहे तर त्याच वर्षी दहा ऑक्टोबरला कोणता वार असणार आहे? आता इथं थोडंसं आपण जे सुरुवातीला मी तुम्हाला जे हे सांगितले, काय सांगितलं सुरुवातीला, तुम्हाला हे महिन्यांचं जे मी ज्यादा दिवस सांगितले हे ज्यादा दिवस तुम्हाला माहिती असावं, त्याचं कारण एवढंच की आता तुम्हाला त्याचं काम पडणार आहे. आता काय पडणार आहे, त्याचं काम पडणार आहे. बघा कसं, कुठे गेलं रे बाळा, या या उदाहरणामध्ये त्याचं काय पडणार आहे, काम पडणार आहे. बघा आता जर बघितलं तर त्यांनी काय म्हणलं बघा, बघा पंधरा मार्च, पंधरा मार्च बरोबर आहे. वर्ष काय आहे आपल्याला माहित नाही, जाऊ द्या, ते लीप वर्ष आहे, साधं वर्ष आहे, असं दिलं नसेल तर ते साधंच वर्ष म्हणा, बरोबर आहे. मग असं आहे. त्यानंतर आपल्याला काय विचारलं, दहा ऑक्टोबर, काय विचारलं, दहा ऑक्टोबरला कोणता वार असणार आहे. इथं वार काय आहे, इथं वार आहे सोमवार, सोमवार. मग आता बघा आपल्याला काय दिलेलं आहे बघा, आता इथं सरळ सरळ बघा, मार्च महिना आहे बघा, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल, बरोबर आहे, एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट, बरोबर आहे, ऑगस्ट सप्टेंबर, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, काय आहे ऑक्टोबर. ठीक आहे. आता बघा ऑक्टोबर दहा तारीख दिली, मग ऑक्टोबरचे दिवस किती असणार आहेत आपल्याला, दहा दिवसच ज्यादा असणार आहे. आता आपण बघितलं बघा, आता याच्यावर लक्ष द्या, बरोबर आहे. आता हे थोडं तुम्हाला टाइम लागेल कारण नवीन आहे. बघा जानेवारी फेब्रुवारी मार्च, मार्च कितीचा असतो, एकतीसचा असतो. बघा मार्च एप्रिल तीसचा, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून, बरोबर आहे, जुलै ऑगस्ट. बघा जुलै ऑगस्ट कितीचा, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून जुलै, जुलै जुलै एकतीसचा, ऑगस्ट पण कितीचा असेल एकतीसचा, आणि हा कितीचा असेल तीसचा. आलं लक्षात. मग आता बघा आलं आपल्याला एकतीस आलं, तीस आलं, एकतीस आलं, बरोबर आहे. त्यानंतर जुलै ऑगस्ट एकतीसचा आणि ऑगस्ट पण काय असणार आहे आपला एकतीसचा असणार आहे. आता याच्यामध्ये काय करावं लागतं, आता जर आपण काय केलं, जर याच्यामध्ये सरळ यांची बेरीज केली, यांची काय केली बेरीज केली, तर आपल्याला आपलं उत्तर सुद्धा भेटेल. पण आता एवढ्यांची बेरीज करायला आपल्याला काय होईल, अवघड होईल का नाही एवढ्यांची बेरीज करायला. पण आता बघा हे मार्च तुम्ही एकतीस दिवस घेतलेत, इथं चुकाल, कारण मार्च किती महिन्याचा आहे बघा, पंधरा तारखेपासून आपल्याला व्याज, आता समजा आपण एखाद्याकडून व्याज घेतला, पंधरा तारखेला आपण व्याज घेतला, तर आपल्याला त्या दिवसाचं व्याज नाही, त्याच्या पुढच्या दिवसापासून द्यावं लागतो. मग आपल्याला इथे काय करावं लागेल, आता हे एकतीस जे घेतलेले आहेत हे एकतीस इथे घ्यावं लागणार नाहीयेत, का, कारण त्यांनी कुठपर्यंत दिलेलं आहे, मग मार्च महिन्यामध्ये एकतीस दिवस असतात, ऑलरेडी पंधरा गेलेले आहेत, मग इथे राहिले किती सोळा दिवस, म्हणजे मार्चचे आपल्याला किती दिवस घ्यावं लागतील, फक्त ना फक्त किती दिवस, सोळा दिवस घ्यावं लागतील. आणि त्यांनी दहा ऑक्टोबरचं विचारलेला आहे. आता बघा आता इथून सोडवायला सुरुवात केली तर बघा याला सरळ सरळ सातने भाग द्या. आता इथं बघा तीस मध्ये सातने भाग दिलं दोन जास्त, इथं तीन जास्त, इथं दोन जास्त, इथं तीन जास्त, इथं तीन जास्त, इथं दोन जास्त. मग याला सातने भाग दिलं, सात एके सात, आठ नऊ दहा, इथं किती येतील तीन येणार आहे, बरोबर आहे. आता याला भाग दिलं सात एके सात दोन चौदा, पंधरा आणि सोळा, इथं दोन जास्त येतील. आता बघा यांची बेरीज करायला आपल्याला इझी गेलं का नाही, जी शॉर्टकट सांगितली ती इथं फायदा. आता बघा यांची बेरीज सात असेल ते कट करून टाका. मग बघा सात, आता बघा तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तेरा आणि चौदा. बघा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तेरा आणि चौदा, चौदा उडून गेली. मग तीन एक तीन, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, म्हणजे बाकी किती राहिली? फक्त सहा राहिलेली आहे. मग आपल्याला वार काय दिलेला आहे? सोमवार दिलेला आहे. काय दिलेला आहे? सोमवार दिलेला आहे. मग वार जर सोमवार दिलेला आहे, इथून आपल्याला किती दिवस पुढे जायचे? सहा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मग इथे येईल मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि काय येणार आहे? रविवार. रविवार हे का असेल? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. ओके, बघा एकदम सिंपल आणि सरळ, जो जो नवीन विद्यार्थी असेल त्याच्या लक्षात येईल कसं केलेलं आहे. आता हे तुम्हाला वाटेल की खूपच मोठी झालं, पण याला तुम्ही जेवढ्या स्पीडने कराल तेवढ्या स्पीडने करता येईल. आलं लक्षात? तुम्हाला शिकण्यासाठी तुम्ही आलेले आहेत. प्रत्येकाच्या लक्षात येत असेल. व्हिडिओ कसा वाटत असेल, लाईक तो बनता है. पुढे बघा परत आपल्याला दिलं, आता बघा वर्ष पण दिलेलं आहे. त्यांनी काय म्हणलं, एकतीस मार्च, एकतीस मार्च दोन हजार आठ ला बुधवार आहे. काय आहे? बुधवार आहे. तर त्यांनी विचारलं, काय विचारलं? बारा जुलै, बारा जुलै, बारा जुलै दोन हजार आठ ला कोणता वार असणार आहे? आता बघा वर्ष आपल्याला समान दिलेले आहेत, वर्ष समान आहेत, फक्त तारीख आणि महिन्यामध्ये बदल दिलेला आहे. आता मला सांगा, आताच आपण बघितलं बघा मार्च, एप्रिल, मे, जून आणि जुलै, बरोबर आहे जुलै. मग बघा मार्च आपल्याला माहिती आहे एकतीसचा असतो, मग हा तीस, हा एकतीस, हा तीस, हा एकतीस. पण जुलै आपल्याला एकतीस घेता येईल का नाही? जुलै किती दिले? बारा. मग जुलै इथं काय घ्यावं लागेल आपल्याला? बारा दिवस घ्यावं लागेल, बारा दिवस. आणि मार्चचे एकतीस घेता येईल का? आता बघा मार्चचे एकतीस, मार्च ऑलरेडी एकतीसचा असतो आणि एकतीस तारखेपासूनच दिलेला आहे, म्हणजे मार्चचे किती दिवस? झिरो आपल्याला घ्यावं लागेल, झिरो जादा दिवस घ्यावं लागतील. मग बघा तीस असेल तर दोन जादा दिवस, एकतीस असेल तर तीन, तीस असेल तर दोन, तीस असेल तर दोन आणि हे बारा. आता सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात एके सात, आठ नऊ दहा अकरा बारा, किती दिवस जादा आले? पाच दिवस आले, पाच दिवस. आता बघा पाच छे सात हे दोन कट झाले, तीन चार पाच, म्हणजे पाच दिवस माझे जादा आले. पाच दिवस जादा आले तर मला काय दिलेलं आहे? बुधवार दिलेला आहे. बुधवार, बुधवार दिलेला आहे. बुधवार पासून पाच दिवस पुढे जायचं आहे, एक दोन तीन चार आणि पाच. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे रे दादा? सोमवार असणार आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तुझं? सोमवार असणार आहे. पर्याय क्रमांक दोन. लक्षात येत असेल प्रत्येकाच्या. ठीक आहे, हे प्रश्न सुद्धा तुम्हाला परीक्षेला विचारलेले आहेत. ठीक आहे, आता शेवटचा प्रश्न एक बघूया.
बघा काय म्हणतो की एक जानेवारी दोन हजार चोवीस ला शुक्रवार होता तर पाच एप्रिल दोन हजार चोवीस ला कोणता वार असणार आहे? याचं उत्तर प्रत्येकाने मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाले असतील, तुमच्या कन्सेप्ट लक्षात आले असतील, लक्षात या प्रश्नाचं उत्तर काय करायचं आहे तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. रोज तुमच्यासाठी मी एक ट्रिकचे व्हिडिओ, प्रत्येक कॉन्सेप्टचे व्हिडिओ तुम्हाला देईल. रोज तुम्हाला एक व्हिडिओ शंभर टक्के भेटेल. गणिताचा असेल, बुद्धिमत्तेचा असेल आणि मराठी व्याकरणाचा असेल, या तिन्ही कन्सेप्टवर मी काय करेल तुमच्यासाठी शॉर्टकट घेऊन येईल. आणि असे प्रश्न जे जे टॉपिक तुम्हाला कठीण वाटतात त्या त्या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न नक्की भेटतील. बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज लावायची असेल टेस्ट सिरीज तुम्ही लावू शकताय आणि आपल्या बॅच आलेले आहेत कॉम्बो बॅच, कॉम्बो बॅच सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. चालेल. हा, आणि महत्वाचं आहे, टेलिग्राम चॅनेल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनेल काय करा, जॉईन करा, कारण त्या टेलिग्राम चॅनलवर मी याची पीडीएफ ऍज it is जशीच्या तशी शेअर करतो. Vishwas Academy ऑफिशियल आणि Vishwas Academy डिस्कशन ग्रुप असं सर्च केलं तर तुम्हाला भेटेल. आता ऑफिशियल मध्ये काय होतात की आपल्याला पीडीएफ लगातार भेटतात. डिस्कशन ग्रुप कशासाठी बनवलं, तुम्हाला जे प्रश्न येत नसतील ते तुम्ही ग्रुपला विचारू शकता. खूप महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत, काही सर लोक आहेत, ते तुम्हाला सोल्युशन देतील जे प्रश्न तुम्हाला जमत नसतील ते. चालेल, आजच्यासाठी एवढंच. आज थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज थांबतो, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, bye, take care, wish all the best and love you guys.